स्वागत आहे. आज आपण अकरावा धडा प्रकाशाचे परिवर्तन शिकणार आहोत. तर प्रकाशाचे परिवर्तन अकरावा धडा, आरसा व आरशाचे प्रकार याच्यामध्ये आहेत आणि गोलीय आरसे व त्याद्वारे मिळणाऱ्या प्रतिमा ते पण आपण पुढे बघणार आहोत. गोलीय आरशामुळे होणारे विशालन ते पण बघणार आहोत. प्रकाश म्हणजे काय, प्रकाशाचे परिवर्तन म्हणजे काय, परिवर्तनाचे प्रकार कोणते हे आपल्याला प्रश्न पडायला हवे. प्रकाश आपल्या सभोवतालच्या घटनासंबंधी माहिती पुरवणारा संदेशवाहक आहे. केवळ प्रकाशाच्या अस्तित्वामुळे आपण सूर्योदय, सूर्यास्त, इंद्रधनुष्य यासारखे निसर्गातील विविध कमयांचा आनंद घेऊ शकतो. आपल्या सभोवतालच्या सुंदर विश्वातील हिरवीगारी वनसृष्टी, रंगीबेरंगी फुले, दिवसा निळशार दिसणारे आकाश, रात्रीच्या अंधारात चमकणारे चमचम तारे, तसेच आपल्या सभोवतालच्या कृत्रिम वस्तू देखील आपण प्रकाशाच्या अस्तित्वामुळे पाहू शकतो. प्रकाश म्हणजे दृष्टीची संवेदना निर्माण करणे करणारे विद्युत चुंबकीय प्रारणे आहेत. आपल्या सभोवताली असणाऱ्या विविध प्रकारच्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे होणारे परावर्तन हे भिन्न असते. गुळगुळीत अशा सपाट पृष्ठभागावरून प्रकाशाचे नियमित परावर्तन होते, तर खडबडीत अशा पृष्ठभागावरून प्रकाशाचे अनियमित परिवर्तन होते. याविषयी आपण माहिती घेतली आहे. तर आरसा व आरशाचे प्रकार, mirror and types of mirror. सांगा पाहून, आरसा म्हणजे काय? आरसा म्हणजे प्रकाशाचे परावर्तन होण्यासाठी आपाप आपल्याला चकाकणाऱ्या पृष्ठभागाची आवश्यकता असते, कारण चकाकणारा पृष्ठभाग प्रकाश कमी शोषून घेतो व त्यामुळे जास्तीत जास्त प्रकाशाचे परावर्तन होते. त्याच्यासाठी आपल्याला चकाकणारा पृष्ठभाग हवा आहे. विज्ञानाच्या भाषेत सांगायचे झाले तर जो पृष्ठभाग प्रकाशाचे परावर्तन करून सुस्पष्ट प्रतिमा तयार करतो त्याला आरसा असे म्हणतात. म्हणजे आपल्याला कळालं असेल आरसा म्हणजे काय. आरसा हा परावर्तनशील पृष्ठभाग आहे. आपण दैनंदिन जीवनामध्ये विविध प्रकारच्या आरशांचा वापर करतो करतोच. आरशांचे सपाट व वक्र गोलाकार असे दोन प्रकार आहेत. कोणते कोणते? तर सपाट आरसा आणि वक्रगोल गोलाकार आरसा असे दोन प्रकार आहेत. आपल्याला सपाट आरसा पाहायचा आहे, प्लेन मिरर.
दैनंदिन जीवनात अनेक ठिकाणी सपाट आरशांचा वापर केला जातो. सपाट गुळगुळीत काचेची मागील पृष्ठभागावर पातळ असा ॲल्युमिनियम किंवा चांदीच्या धातूचा परावर्तक लेप दिल्याने सपाट आरसा तयार होतो. परावर्तक पृष्ठभागाची ही बाजू अपारदर्शक करण्यासाठी व पृष्ठभागास संरक्षण म्हणून धातूचे परावर्तक लेपावर लेड ऑक्साईडसारख्या पदार्थाचा लेप दिलेला असतो. त्यामुळे आपल्याला आरसा असा दिसतो. प्रकाशाचे परावर्तन नियम कोणते आहेत? परिचय शास्त्रज्ञाचा. जर्मन शास्त्रज्ञ जस्ट वॉन लिबिग यांनी साध्या काचेची तुकड्याच्या एका सपाट पृष्ठभागावर चांदीचा लेप दिला व आरसा तयार केला. कोणी जर्मन शास्त्रज्ञ आहेत, त्यांचे नाव जस्ट वॉन लिबिग यांनी. जर उदाहरण, घरातील आरशासमोर उभे राहिले असता आरशात सुस्पष्ट प्रतिमा दिसते. आरशात प्रतिमा कशी तयार होते हे माहीत आहे का? चला पाहूया. हे समजण्यासाठी बिंदुस्रोताच्या प्रतिमेचा अभ्यास करू. बिंदुस्रोतापासून सर्व दिशांनी प्रकार प्रकाश किरण निघतात. त्यापैकी अनेक किरण आरशावर आरशावर पडतात आणि परावर्तित होऊन डोळ्यापर्यंत पोहोचतात. परावर्तनामुळे हे किरण आरशामागील ज्या बिंदूपासून आल्यासारखे भासतात त्या बिंदूवर बिंदुस्रोताची प्रतिमा तयार होते. म्हणजेच आपल्या इकडे सांगितलेले आहे या याच्यानुसार. नंतरचे हे आकृती अकरा पॉईंट दोन ब मध्ये दाखवल्याप्रमाणे एम वन एम टू सपाट आरशा समोर ओ हा बिंदू स्रोत आहे. ओ आर वन आणि ओ आर टू हे दोन आपत्ती किरण परावर्तन परावर्तन नियमानुसार आर वन एस वन आणि आर टू एस टू या मार्गाने परावर्तित होतात. ओ हा ओ हा बिंदू स्रोत आहे. O R one R one O R one O R two हे दोन आपत्ती किरण आहेत. हे आणि हे हे दोन आपत्ती किरण किरण आहेत. नियमानुसार आर वन आणि S one R one S one आणि आर टू एस टू या मार्गाने परावर्तित होतात. असा आणि असा जो आपल्याला दिसतो.
त्यानंतर हे परावर्तित किरण मागे वाढल्यास ओ वन या बिंदूत एकमेकांना छेदतात आणि ई कडून पाहिल्यास ते ओ वन बिंदूतून आल्यासारखे भासतात. ओ वन ओ वन इकडे आहे, ओ वन प्रतिमा ओ वन बिंदूतून आल्यासारखे भासतात. इकडून असा थोडासा इकडून छेदल्यासारखा झाला की भासल्यासारखा दिसतो असा प्रतिमा ही. ओ पासून निघणारे इतर किरणही असेच परावर्तित होऊन ओ वन बिंदूपासून निघाल्यासारखे भासतात, म्हणून बिंदू ओ वन ही बिंदू ओ ची प्रतिमा ठरते. परावर्तित किरण प्रत्यक्ष एकमेकांना छेदत नाहीत, म्हणून या प्रतिमेला आभासी प्रतिमा म्हणतात. हा जो आहे हे छेदतेत का नाही छेदित, म्हणून याला आभासी प्रतिमा असे म्हणतात. प्रतिमेचे आरशापासूनचे लंबरूप अंतर हे बिंदुस्रोताचे आरशापासूनच्या लंबरूप अंतराएवढेच असते. बिंदुरूपी स्रोताऐवजी विस्तारित स्रोत वापरला तर त्या बिंदू बिंदू स्रोताच्या प्रत्येक बिंदूची प्रतिमा तयार होऊन संपूर्ण स्रोताची प्रतिमा तयार होते. आकृती अकरा पॉईंट क मध्ये दाखवल्याप्रमाणे एम वन एम टू आरशासमोर पी क्यू पी आणि क्यू पी आणि क्यू. काय?